आता मतभेद जरी असले तरी सोडून देतील. महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले, सगळ्या संघटनेतले सगळे शेतकरी, कामगार, माथाडी कामगार, डब्यावाले, ट्रॅक्टर आणणारे, टेम्पो आणणारे, रिक्षा आणणारे, बैलगाड्या आणणारे सगळे मराठे आता आमचे बीक होतील ना. आम्हाला तर आरक्षणच नाही. तुम्हाला असून तुम्ही इतकं लढताय मिळू नये म्हणून, तर मग आम्हाला मिळावं म्हणून आम्ही किती ताकदीने लढू आता. असले मतभेद तरी आता इथून पुढचे खानदानी मराठी सगळे सोडून देणार आहेत आमचे सुद्धा मतभेद आता. कारण ते जर असून इतका त्रागा करायला लागले, इतका मराठ्यांच्या विरोधात विष वकायला लागलेत, तर आमचेही मराठी असलेले मतभेद सोडून आता तीही त्यांच्या जातीच्या लेकरासाठी आता लढणार आहेत. कारण तसे संदेश माझ्याकडे यायला लागलेत. आणि आमच्याही मराठ्यांच्या नेत्यांनाही सगळ्यांनी आता हे डोळ्या डोळ्यांनी जे तुम्ही बघताय, आरक्षण असून जर इतकं लढायला लागले किंवा कोणीतरी फुसलून त्यांना लढायला लावायला लागले, तर मग आपले काय उघडे डोळे घेऊन नुसतं बघता का, झोपलेले का नुसते? जे मदत करणार नाहीत ना मराठ्यांना, मग तो कोणत्या पक्षाचा आमदार, माजी आमदार, खासदार असो ना, त्याला मराठी आता इथून पुढे उघड्या पाडल्याशिवाय सोडणार नाही. शंभर टक्के उघड्या पाडल्याशिवाय सोडत नाही. सगळ्या मराठ्यांच्या पोरांच्या बाजूने उभा राहिलं पाहिजे.
काल काल पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे पण तिथे गेले होते.
वडीमध्ये आंदोलन.
त्यांनी पण असं म्हटलं की जर ओबीसी मधनं आरक्षण देणार नाही असं सरकार म्हणते तर किमान या समाजाला ते सांगावं, समजावून सांगावं, गैरसमज दूर होतील. म्हणजे थेट ओबीसी आरक्षणाच्या बाजूने ते उतरले थोडक्यात.
ते काय आज थोडेच ते काय सांगायची गोष्ट पहिल्यापासूनच त्यावेळेस आंध्रातून काही ठीक आहे, ते सांगण्यासारखा विषय नाही, समजा नाराज होण्यासारखा आमचा काही विषय नाही की का गेले त्यांना जाणे अधिकारी गेले, तुमचं म्हणणं आहे त्यांचं ओबीसी आरक्षणाला विरोधी, तर ते आज थोडा आहे, सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती.
पण पाटील, वडीगोद्रीला मागच्या दोन दिवसापासून आता नेत्यांची गर्दी व्हायला लागली. आता ओबीसी एक होतोय सगळं.
आम्हाला काहीच वाटत नाही त्याच्यात काय वागवय, कव्हाही एक नाही. आज तुम्ही ते विषय घ्यायला लागला, आम्ही उपोषणाला शांततेत बसलो तेव्हा ते मोर्चे काढीत होते एवढे एवढे सगळ्या महाराष्ट्रात सभा घेत होतो, त्याचं काय असतंय, आम्हाला काय वाटत नाही ते. मी तेच सांगितलं ना आता तुम्हाला, त्यांना असून जर ते इतकं लढायला लागलेत विनाकारण, आमचं आणि त्यांचं काही नसून आमच्या विरोधात ते इतकं आरडायला लागलेत, तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचेही मराठी जागे झाले ना आता घराघरातले, महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमचे सुद्धा आता जागे झालेत की यांना आरक्षण असून आपल्याला नाही मिळावं म्हणून हे लढायला लागलेत, तर मग आपण आपल्या पोरांसाठी मराठीने सुद्धा आता किती लढलं पाहिजे ताकदीनं.
एक
आपल्याला तर नाहीच आहे. असं आता मराठ्यात चर्चा सुरू झाली की आपल्याला आरक्षण नाही, आपण तर आता जीवाची बाजी लावून लढलं पाहिजे. मला लय बेनिफिट झाला उलट, आता नसलेला मराठा राज्यातला एक बाजू झाला आता, म्हणजे कोणत्या पक्षात काय होता, इकडे काय होता, तर त्यांचे आता फोन येतात किंवा इकडून तिकडून निरोप यायला लागलेत की पाटील त्यांना आरक्षण असून ते जर इतके लढायला लागलेत, आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनीसारखं वागायला लागलेत, मग त्यांना असून जर ते इतके ताकदीने लढायला लागले तर आपल्याला नाहीच आहे, आता आपण किती ताकदीने लढलं पाहिजे. म्हणजे आता आमचे चौपटीने उलट लोक एकत्र झाले,
म्हणजे मराठा आंदोलन आक्रमक होणार आता
पहिल्यापासूनच आहे, त्यांच्यामुळं नाही, त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाहीत, त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत, लहान करणार नाहीत.
आणि जास्त,
त्याच्यापेक्षा हजार पटीनं जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार.
त्याला धरून प्रश्न आहे की कालच छगन भुजबळ म्हटले की ओबीसीतून आरक्षणाला विरोध माझा आधी पण होता आणि पुढेही राहील.
बरं, ते
म्हणजे ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी भुजबळ आणि ओबीसी तुम्हाला विरोधात आहेत आणि त्याची पुनरावृत्ती काल पुन्हा केली.
आणि गरज पडल्यास मी आंदोलनात उतरणार.
आंदोलनात उतरेल.
आणि ते कवा नव्हता उतरायला, मधल्या काळात थोडं काही झालं असं म्हणून राहिला समज बाजूला, ध्यानळी फांडळी लागली असं भजे खायला असतं नाही खानबार काही मिरच्या फारच्या कवा नाही देऊ. हो आयुष्यात गेलं त्याचं असलं गोरगरिबाच्या लेकराचं आरक्षण हिसकून घेण्यात आणि पाप करण्यात, हो आयुष्य गेलं त्याचं त्याच्यात. त्याच्यामुळे काय आता काय सांगायची गरज आहे का कोणाला की ते विरोधात नाही, ते पहिल्यापासूनच विरोधात आहे. उभं आयुष्यात त्यात घातलंय त्यांनी. लोकांच्या लेकरांचे मुडदे कसे पडते, आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही, मराठ्यांच्या लेकराच्या नरड्याला नख लावायचं काम त्यांनी उभं आयुष्यभर केलेलं आहे. त्याच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवत नाही ते आमच्याकडून बोलल म्हणून.
जे उपोषण चालू आहे ओबीसींचं, तिथं म्हणतात की जरांगे यांच्या आंदोलनाला सरकार रेड कार्पेट टाकत आहे. मराठा समाज ओबीसी मध्ये आलेला आहे ऐंशी टक्के असं जरांगे पाटील सांगतायत, त्यामुळे आम्हाला धक्का लागताय आणि त्यांच्या आंदोलनाला रेड कार्पेट आणि आमच्याकडे दुर्लक्ष असा आरोप आहे त्यांचा.
नाही नाही असं कुठं असतं, येते तर तुम्ही खरंच बसा ना. यांनी काय म्हणते त्याला, अस्तित्वाचं असल्यासारखं बसा, विरोध करायचा म्हणून बसणार, मनात काहीतरी वेगळं ठेवून बसणार.
नाही त्यांचं काय म्हणणं आहे
आमचाच विरोध नाही तुम्हाला त्याच आंदोलनाला,
म्हणजे
तुमचा लाड सरकारने जास्त केला, आमच्याकडे कोणी काय बघा ना.
ते सांगतोय ना मग, तेच म्हणतोय ना मी, काहीतरी दुःख असतं, आम्हाला दुःख आहे म्हणून चार जण जास्त येऊन प्रश्न सोडायचे बघते. तुम्हाला आहे ना, समजा तुमच्या विहिरीत पाणी आहे तरी दुसऱ्याच्या विहिरीत मोटरी टाकू राहील तुम्ही, तुम्हाला आहे ना, त्याच्यामुळं त्या सिरियस वाटत नाही, कारण त्यांच्याही समाजाला वाटतंय. खरं सांगतोय हो, पटून घेत जा, त्यांच्याही समाजाला वाटतंय आपल्याला आहे ना, कशाला मराठ्याला विरोध करायचा उगाच.
त्याचं ऐकून आपल्याला धक्का लागत नाही, काय नाही. गोरगरीब मराठ्याचे लेकरं आरक्षणात आले पाहिजे. त्या ओबीसी बांधवाला वाटतंय, गावखेड्यातल्या धनगर बांधवालाही वाटतं गोरगरीब मराठ्याच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे. हे आपले कशाला विरोध करतात उगाच? हे गाड्या गोड्या भरून आणतात म्हणजे हे राजकीय लोक आणतात, हे राजकीय लोकांचा स्टंट आहे तो. आणि आमचा विरोध नाही हो त्यांना. मी म्हणतो त्यांनी तिथं काय ठेवलं आणि वर स्लॅब कर स्लॅबवर जरी ठेवलं आम्हाला नाही अडचण. आम्ही खुनशीपणानं बदला घ्यायचा म्हणून आंदोलन करत नसतो. आम्ही आंदोलन न्याय मिळावा म्हणून करीत असतो. विरोध करायचा कोणाची तरी दुश्मनी कोणाचं तरी ऐकून अंगावर घ्यायची म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही. काही मिळावं, राजकीय फायदा व्हावा म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही. तुम्ही खुनशीपणानं करताय. तुमच्या लेकराला आहे ना आरक्षण मिळून द्या ना आमच्या लेकराला. असं कुठं असतं का? तुमच्याकडे कोणत्या मंत्र्याने यावं नाही यावं याचा मालक मी थोडाच आहे, मी थोडाच राष्ट्रपती आहे म्हणून जा रे तिकडे पाच पंचवीस जण या जरा एक फेर फाटका आणून मी काय माझ्या हातात आहे का काय? बरं तिथं शंभर मंत्री आले, मला काय दुःख आहे बा? जे ज्याला दुःख कोणाला असतं, ज्याला आपण विरोधक मानलं त्याला. आम्ही त्याला विरोधकच मानलंच नाही आणि मानणार बी नाही.
विरोधक कोण आहे तुमचा?
आता सगळं महाराष्ट्रात माहिती आहे ना, ओबीसीचा मराठ्यांचा वाटोळा करणारा कोण? लय पाप डोक्यावर घेतलेले त्यांनी. ओबीसीचं सुद्धा, गोरगरिबाचं, बारा बोलीचं दारांचं, मराठ्यांचं सुद्धा लय. आणि आता धनगर बांधव सुद्धा त्यांनीच घेतलेले. हा धनगर बांधवांचा इतका वापर केला त्यांनी मागं सभा घेऊ घेऊ, तेवढ्या सभा बरं का, जाहीरपणानं सांगतोय मी, तेवढ्या सभा जर एस टी आरक्षण धनगरांना मिळावं म्हणून जर त्यांनी घेतल्या असत्या ना, आता बोध मिळाल्या असत्या. त्यांनी धनगराचा ब्र शब्द सुद्धा नाही काढला की धनगरांना एस टी मधून आरक्षण मिळावं, एक शब्द सुद्धा नाही काढला त्यांनी. म्हणजे त्यांच्या लेकरा सुद्धा पाप डोक्यावर घेतले, त्यांचे लेकरं धनगरांचे त्यांनी सभेला बोलवले, पण आरक्षणाचा विषय त्यांनी नाही मांडला. एवढं जर त्या एस टी आरक्षणासाठी लढले तर मागच धनगर बांधवांना आरक्षण मिळालं असतं.
पाटील, एक महत्वाची मागणीबद्दल आता विचार सुरू झालेला आहे.
म्हणजे धनगर समाजाचा घात हा धनगर समाजाच्या नेत्यांनी केला.
नाही नाही असं नाही म्हणता येणार, असं नाही म्हणता येणार. परंतु धनगर बांधव एक खरंच लहान मोठा भाऊ, प्रामाणिकपणाने बोलायचा. तुम्हाला आमचे रोष व्यक्त जर करायचा असेल तर मग त्याला आमचा नाविलाज आहे, पण एक प्रामाणिकपणाने जर बोलायचं असेल तर फक्त दुसऱ्या नेत्याचं ऐकून तुम्ही करू नका. धनगर बांधव ताकदवर आहे, धनगर बांधव गरिबीत खूप जगतोय. फक्त नेत्यांनी हे मनावर घ्यायला पाहिजे, आपल्या लेकराला आरक्षण मिळवून द्यायचं आणि एसटीतूनच द्यायचं.
तुम्ही म्हणताय
मराठे खांद्याला खांदा लावून उभा राहणार त्यांचे.
तुम्ही म्हणताय की एनटी मध्ये आरक्षण द्या असं तसं. जरांगे यांना विजय म्हणजे कोण, एनटी म्हणजे कोण हे तुम्ही धनगरांबाबत बोलताना हे माहिती तरी आहे का? खोडा आणि जोडा ही जरांगे यांची राजनीती आहे.
जाऊन दे त्याला, बसा म्हणा कवर.
चौपन्न लाख नोंदी ज्या सापडल्या आहेत त्यामुळं ओबीसीला धक्का बसणार नाही हे आम्हाला सांगा.
त्यांना त्यांना मै त्यांना मै भाषाच कळणार नाही. मी त्यांच्या लेकराच्या बाजूने बोलतोय धनगराच्या, आणि ते मला विजेन एन टीन हे शिकवायला लागले. काय प्राथमिक शाळेत काय काय शिक्षक झाले का तुम्ही? हा, बोर्ड घेतला आणि फळा घेतला आणि लागले लिहायला खडून लगी. मी बोलतोय धनगराच्या लेकराच्या बाजूने, ते चांगले व्हावे, ते मोठे व्हावे, त्याच्यासाठी ताकद लावा. आणि कुंकड बरळत असली तर तुमचा उद्योग तुम्ही बघा, बघू आम्ही आमचा.
महत्वाचा विषय आहे जात गणनेचा.
भुजबळांना टार्गेट करून धनगरांना भाऊ म्हणायचं असा सगळा हा खेळ सुरू आहे.
आम्ही विचार
आता हे कोण म्हणतंय?
हे तेच
अच्छा, मग शेवटी आणखीन त्याचीच मय आहे.
भुजबळांना टार्गेट करून धनगरांना भाऊ म्हणताय असं राजकारण सुरू आहे.
तुम्हाला काय करायचं? मी त्याला टार्गेट करीन नाही तर काही करीन, तुमचं आमचं काही आहे का? त्याने आमच्या ह्याच्यात खोडा घातला. हे असले तुम्हाला फुकट दुसऱ्याचे भांडणं विकत घ्यायची सवय लागली, ही चूक हे फक्त. म्हणून गोरगरीब धनगर बांधव अडचणीत आला.
म्हणजे धनगरांना सवय
हा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का उद्यापासून आम्ही भाऊ बी म्हणून असं म्हणायचं का? मग ते कोण म्हणतोय त्याला असं म्हणायचं का की आम्ही उद्यापासून एकमेकाला भाऊ म्हणू नये, हा, एकामेकाच्या मागं लागावं, रोज शांतता राहू नये, सलोखा चांगला टिकला नाही पाहिजे, ही ही याच्या याच्यासाठी आंदोलन उभा केलेले आहेत का मग? जातीय दंगली व्हावा, जातीय तेढ निर्माण व्हावा, याच्यासाठी केलेले आहेत का मग? जाऊ द्या, आता मला उद्यापासून त्यांच्यावर बोलायचं बी नाही, बघू आम्ही आमचं काय.
भावाभावाचा विषय काढला तर ओबीसी लक्ष्मण हाके असे म्हटले की जरांगे नेहमी आम्हाला भाऊ भाऊ म्हणतात, मराठा ओबीसी भाऊ भाऊ आहेत, पण तुम्ही ओबीसीच्या घरात बसून ओबीसीचं घर उद्ध्वस्त करत असाल तर आम्ही त्यांना भाऊ कसं मानायचं?
चलू द्या तुमचं, धन्यवाद. चलो.